फादरनी बघतोय ना, एक पोहे थोडे खाल्ले, चार पाच अं, पाच सहा घास खाल्ले आणि सँडविच बनवलंय. अख्खी मेयोनीज टाकले नुसतं. व्हेज पुलाव आहे ना, एकदम भारी आहे. ग्रेव्ही एवढी खास नव्हती, पण व्हेज पुलाव आहे ना, एक नंबर आहे. अजून आमच्या जेलच्या सुटकेला होऊन दोन दिवस आहे. आज बुधवार आहे, गुरुवार, शुक्रवार आणि शुक्रवारी होत्या चौदा दिवस पूर्ण. भावाडाला त्यांना म्हणलं कॅन्टीन दूध गार द्या, त्यांनी गरमच दिलं परत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण वाजलेले दहा आणि आता मी चाललो जस्ट हॉस्पिटलमध्ये. सिग्नलला थांबलेलो आहे कॅनबे चौकात. सिग्नल लागला, थांबलोय. साधारण एक पाच एक मिनिटात तुम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचन. एक चिखलीला साधारण हॉस्पिटल आहे, इथून दोन ते तीन किलोमीटर अंतर आहे फक्त. तिथे जायचं आपल्याला आज. रात्री मी डॉक्टरांना नेलं, त्यांनी सांगितलं रिकव्हरी वगैरे चांगली आहे, डोळा वगैरे फक्त तो वर सूज राहिलेली थोडी फक्त, बाकी ऑलमोस्ट सगळं क्लिअर होत आलेलं आहे. आणि आपल्याला जवळपास शनिवारपर्यंत डिस्चार्ज भेटू शकतो. मग आज बुधवार आहे, गुरुवार, शुक्रवार, फक्त दोन दिवस अजून. तसा तर वाजलेलं आहे बारा आणि आता मी जस्ट हॉस्पिटलच्या खाली आलोय. नाश्ता करू म्हणला, पण मी सकाळ धरून नाश्ता नाही केला, फक्त कोरा चहा पिऊन आलतो. फादरनी बघतोय ना, एक पोहे थोडे खाल्ले, चार पाच अं, पाच सहा घास खाल्ले आणि कॉफी आपलं दूध घेतले. आणि नंतर अजून एक एक वाजता आहे ना जेवण चारायचंय. आपण घरून डबा आणलेला आहे, तर म्हणलं आपण मग काहीतरी खाऊन येऊ. आज काय मला आहे ना खायची इच्छा नाही, इडली बिडली, डाळ बीळ, सँडविच वगैरे. आज म्हटलं पुलाव खाऊ, पुलाव. या साईडला पुलाव भेटला तुम्ही, काश्मीरी पुलाव. त्याला विचारलं मी, गेलाय तो, विचारून सांगतो म्हणला शेफला. म्हणलं काश्मीरी पुलाव खाऊ आज. मी केलता व्हेज पुलाव ऑर्डर. व्हेज पुलाव आहे ना एकदम भारी आहे. ग्रेव्ही एवढी खास नव्हती, पण व्हेज पुलाव आहे ना एक नंबर आहे. पार्सल केला.
हात धुवायला आणले, हात धुवायला मी चमच्यानेच खाल्ले, काय धुवायचं नाही. <coughs> कॉफी सांगितली, ते कॉफी घेऊ आणि परत जायचं दवाखान्यात. साधारण आपल्याला फादरला एक वाजता जेवण चारायचंय. मग एक वाजता जेवण चारलं ना नंतर झोपण डायरेक्ट. थोडंसं पेन आहे त्याच्यामुळं मला ना, नाही तर मला जायचं होतं मटण थाळी खायला तिथं वेदांतला चिखलीमध्ये, पण थोडं दुखल्या दुखत असल्यामुळे ना म्हणलं इथं जेव परत. व्हेज पुलाव खाल्लाय, कॉफी घ्यायची आणि परत हॉस्पिटलमध्ये जायचं. आत्ता साधारण वाजले बारा वाजून पन्नास मिनटं आणि चाललो मी हॉस्पिटलमध्ये. ते व्हेज पुलाव घातला, कॉफी घेतली. व्हेज पुलाव आहे ना खरोखर भारी होता राव. आणलेलं आहे घरून, तर जेवायला द्यायचं फादरला. त्यांची राईस प्लेट तर नाही खाल्ली, रिटर्न केली. पोहे पण नाही खाल्ली सकाळी, थोडीच खाल्ली. पण आपण पुलाव आणलाय पार्सल, थोडा पार्सल पुलाव देऊ बाप्पा, पुलाव पार्सल. फक्त दोन तीन घास खाल्लेले चपातीचे आणि ना ही घेतली भाजी थोडी खाल्ली. बाकी आपण हे आणलेलं ज्यूस आणला होता, ज्यूस प्याला पण बळबळ प्यालेला आहे आत्ता.
Two thousand years later.
थोडं बाहेर फिरून आणलं होतं आत्ता व्हीलचेअरवर, परत बसावलं येऊन, डोळ्याला त्रास व्हायला लागला. म्हणलं बरं उजेडाला बाहेरच्या, मग दूध मागवलंय. भावाडाला त्यांना म्हणलं कॅन्टीनवाल्याला दूध गार द्या, त्यांनी गरमच दिलं परत. आता फॅन खाली गार करतोय आता. हम्म. गोट्याने सार्थ गेलोय, आपण जाऊ कॉफी प्यायला बाहेर. तर म्हणलं आताच बसू, तर वर जाऊ तर आणि वरच्या कॅन्टीनमध्ये ते कॉफी पिऊ, ते आल्यानंतर परत घेता येईल. थोडी भूक लागली होती म्हणून आलो कॅन्टीनमध्ये यांच्यावर हॉस्पिटलच्या. एक कॉफी आणि एक व्हेज सँड व्हेज सँडविच सांगितले. कॅन्टीन यांचं. आज पावसाचं वातावरण झालं बरं का, पाऊस कदाचित पडू शकतोय. ढग आलं तिकडे जास्त. हो ढग आहे लई.
वाईट भूक लागली होती आज मला, फक्त दुपारी खाल्ली फार मी. आणि ना व्हेज पुलाव आहे ना हॉ हॉटेलमधला पार्सल आणला होता, तो खाल्ला आणि डायरेक्ट झोपलो. मग फादर नाही ना पाच वाजता एक दोचा ग्लास प्यालाय, साडेपाच वाजता. आणि आता परत द्यायला लागेल काहीतरी ज्यूस वगैरे. रात्री जेवण मग मग फिनिश. एवढं जेवण नाही जेवत, काय भूक लागत नाही म्हणतायत ते. डबा आहे ना आपला साडेसात वाजता येतील येईन डबा. आत्ता सात वाजलेले, साधारण मॅक्सिममला इथले आठ वाजेपर्यंत डबा घेऊन येतील. रितेश आणि सार्थक येणार आहे, ते दोघे येणार होते दुपारी तीन वाजता, अजून येतात. मग त्यांना म्हणलं डबा घेऊन ये आता डायरेक्ट. मग काय म्हणा मला परत जायला लागलं असतं घरी आणि परत डबा घ्यायला लागला असता, कारण फादर कॅन्टीनमधलं खात नाही आहे. बाईने सँडविच बनवलं आहे, अख्खी मेयोनीज टाकले नुसतं, सगळं मेयोनीज आहे फक्त, नुसतं चीज टाकले. अख्खा मेयोनीज आणि टोमॅटोचा आहे ना फ्लेवर येतो अख्खा, त्याला जेव्हा टेस्टच नाही लागत, पण आंबट आंबट लागते. डबा आणून दिला घरचे रितेशनी. काय भेंडी आहे, शेंगदाणा चटणी, चपाती आणि साईडला वरण भात आहे. पुढे ते बॅगेत असे वरण भात तर नाही खाणार, पण चटणी आता भाकर खातात आप्पा. जास्त डोकं दुखायला लागलं होतं, मग डॉक्टरांनी परत गोळी दिली एक, मग आता राहिले खाऊन टाक तेवढं आपण सगळं, एक चपाती अख्खी आणि वरण भात थोडा खा. मग आता जवळपास नऊ वाजलेले, आता मी निघालोय घरी. एक जण आला इथं, आता मी चाललोय घरी. साधारण आता फादरने ना एक चपाती खाल्ली, प्लस थोडा भात पण खाल्लेला आहे. आता जरा जास्त आहे ना डोकं दुखत होतं ना, त्यावेळेस गोळी दिली होती डॉक्टरांनी, आणि त्याच्या वेळेस जरा मी थोडं घाबरावलं होतं. डॉक्टर म्हणले जरा घाबरावलं नाही तर ते खाणार नाही ते जेवण. त्यांना थोडं घाबरावलं, त्यांनी पटकेच खाल्लं. मग अजून आमच्या जेलच्या सुटकेला होऊन दोन दिवस आहे. आज बुधवार आहे, गुरुवार शुक्रवार, आणि शुक्रवारी होत्या चौदा दिवस पूर्ण, आणि शनिवारी डिस्चार्ज.